MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तर आज आपण शिवसेनेकडनं इथं उमेदवार देणार आहोत तुळजापूर तालुक्यामध्ये.
नाही, उमेदवार देण्याचं काम हे माझं नाही आहे. उमेदवार देण्याचं काम सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. मात्र तुळजापूरमध्ये शिवसेनेचा आमदार व्हावा ही शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या यांची इच्छा होती. आणि तुळजापूरच्या या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा फडकवा फडकवा हे आदेश देखील आम्हाला त्यावेळेला दिले होते. त्यांची शिवसेना प्रमुखांची इच्छा पूर्ण करण्यासाठी सन्मान्य एकनाथजी शिंदे यांना निश्चितपणे मी विनंती करणार आहे. आणि ही जागा जर आम्हाला सोडली तर शिवसेना प्रमुखांचं जी इच्छा होती ती देखील पूर्ण होणार. आणि तुम्ही योजना पोहोचवता म्हणून हे शासन लोकाभिमुख आहे असा शेवटच्या माणसापर्यंत हा संदेश जातो. दुर्दैवानं तुमच्यावरती अन्याय होतोय, तुमचाच पगार कमी आहे, म्हणजे इतरांचं पोट भरायचं तुम्ही काम करताय खाली पोट असताना. फक्त दिवसाला आठ रुपये तुम्हाला हजेरी पडते, साठ. मला योगेश भाऊनी सगळं सांगितलंय. मी ताबडतोब मुंबईत गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांना बोलतो. आता हे तर मुख्यमंत्र्यांचे उजवे हातात तुम्हाला माहिती आहे, कॅबिनेटपर्यंत त्यांनी हा निर्णय पोहोचवला आहे. आणि योगेश दादा तुमच्यासोबत आहेत आणि एक नाही दोन दोन योगेश दादा आहेत. ते बघा, तिकडे पण आमदार चेअरमन आहेत, तिकडे पण आमदार आहेत आणि हे चेअरमन आहेत. तर आम्ही हा संदेश निश्चितपणे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू आणि लवकरात लवकर निवडणुकीच्या आधी तुम्हाला कसा टाइम मिळेल या बाबतीमध्ये सोड आमचा प्रयत्न निश्चितपणे असेल. तुम्ही निश्चिंत असा, पोषणाला बसण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना संपर्क कार्यालय तुळजापूर येथे आज त्याचं उद्घाटन झालं.
माननीय माजी मंत्री आणि आमच्या शिवसेना पक्षाचे नेते रामदासजी कदम यांच्या हस्ते आज या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. अमरराजे परमेश्वर कदम यांच्या पुढाकारातून हे कार्यालय इथं भव्य का असं कार्यालय इथं स्थापन झालेलं आहे. आणि तुळजापूर असेल किंवा जिल्हावासी असतील, तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणारे असतील किंवा इथं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची काही जी काही कामं असतील तहसील कार्यालयामध्ये असतील का कोर्टाच्या ह्याच्यात, या सगळ्यांना आज या कार्यालयातून मदत होणार आहे. त्यामुळे या कार्यालयाच्या माध्यमातून शिवसेनेचे विचार, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे विचार, महाराष्ट्र शासनाच्या केलेल्या योजना हे रसातळापर्यंत ग्राम गाव पातळीपर्यंत पोहोचवण्याची भूमिका या कार्यालयाच्या माध्यमातून नक्की होईल, एवढे ह्या प्रसंगी मी सांगतो.
तुमची चर्चा आहे तुळजापूर तालुक्यामध्ये आमदारकीला उभारण्याची, मीडियामध्ये पण चर्चा आहे तालुक्यामध्ये, ग्रामीणमध्ये, त्याचं काय म्हणजे नेमकं?
हे बघा, ही सध्याची जी सीट आहे ती भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि राम आमदार राणा राणा जगजितसिंह पाटील हे आमदार आहेत. पण परंतु आज तुळजाभवानी मंदिराच्या इथेही भाई रामदास कदम साहेबांनी ही तुळजाभवानीची जी जागा आहे ही माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की या तुळजापूरवर शिवसेनेचा भगवा असावा. ते ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतः रामदासभाई कदम पाठपुरावा करतील. आणि उमेदवारीचं जर म्हणाल तर जो योग्य उमेदवार असेल, ज्याची क्षमता असेल, जो या तुळजाभवानीच्या दरबाराची सेवा करणारा असेल आणि ह्या तुळजापूरच्या विषयांना विधानसभेत मांडणारा असेल, मराठा समाजाचे प्रश्न असतील किंवा इतर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे जे जनो जो मांडेल, जो योग्य असेल त्या उमेदवाराला शिवसेना पक्ष तिकीट देईल. आणि ज्यांना कोणाला तिकीट देईल, माननीय शिंदेसाहेब देतील, त्याचं काम करण्याची भूमिका आम्ही सगळेजण करणार आहोत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.